हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही? मस्त असणार. तरी सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आज तर मी तुम्हाला दाखवणार आहे Varan Bhat बट्टी वांग्याची भाजी कशी बनवायची. तरी माझा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर आपण हे डाळ घेतलेली आहे, डाळ भिजत टाकली होती मी आणि कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यात आता मी एक दोन पाणी डाळ धुवून मग टाकून घेतली तूरची डाळ, हळद टाकून घेतली, त्याच्यात तेल टाकलं थोडं आणि थोडंसं हिंग टाकून घेतला. आपलं शिजवताना हिंग टाकलं तर चांगलं असतं, म्हणजे पचायला पण चांगलं असते डाळ, त्याच्यासाठी मी हिंग टाकून घेतली थोडीशी आणि काही मीठ टाकून घेतलं मी आणि मिक्स करून घेतलं चमच्याने. आणि आपण आता कुकर बंद करून घेऊ आणि 2-3 शिट्ट्या येऊ देऊ त्यांना. आता कुकर बंद करून घेते मी, आता 2-3 शिट्ट्या घेऊन घेते. डाळ शिजून गेलेली आपल्याला. आणि एका साईडला गरम पाणी ठेवलेलं होतं मी डाळमध्ये टाकायसाठी. हे रई घेतलेली आहे, रईने आपण डाळ आता घोटून घेऊ चांगली. पण डाळ आता मस्त घोटली गेलेली आपली. आता त्याच्यात मी गरम पाणी टाकलं थोडं, जशी आपल्याला लागेल तशी आपण डाळ पातळ आणि घट्ट करू शकतो. हे बघू शकता तुम्ही डाळ कशी झाली आपली. मीठ पण टाकून घेतलं थोडंसं त्याच्यात. आणि एका साईडला तिकडे आता कुकरमध्ये डाळ उकडायला ठेवून देते मी. आणि आता एक गॅसवर आपण आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल टाकून घेते. वांग्याची भाजी बनवते मी. हे मिक्सरला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं असंच पेस्ट करून घेतली. हे Vange कट करून घेतलेले आहे, त्याच्यात मीठ टाकून घेतलं थोडं आणि 2-3 पाणी धुवून घेतले मी वांग्यांना पण. आणि तेलात आपण आता मसाला टाकलेला तो हिरवी मिरचीचा जो बनवलेला होतो. आणि त्याच्यात आता मी थोडंसं कढीपत्ता, हळद, थोडंसं पाणी टाकलं थोडं तेल सुटेपर्यंत आणि Vange चिरलेले आपण त्याच्यात टाकून घेतले. थोडंसं मीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून घेतलं आणि कारण मिठामध्ये शिजू द्यायचं वांग्यांना. कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडंसंच पाणी टाकलं म्हणजे मिक्सरच्या भांड्यामधून. आणि आपण आता हे बट्टे बनवतो आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा टाकला थोडासा आणि आपले धने, शोप आणि हळद असं हे करून ओवा घेतले आहे. ओवा आणि हाताने हे करून घ्यायचं आणि ते टाकून घ्यायचं. त्याच्यात मीठ टाकलं थोडं. बट्टे बनवते मी आता हे गव्हाच्या पिठाचे बट्टे. त्याच्यात रवा टाकून तेल टाकलं थोडंसं, हळद टाकली आणि थोडासा सोडा टाकला आणि थोडंसंच माझ्याकडे दही पडलेलं होतं, त्याच्यात मी थोडं पाणी टाकून दही पण टाकून घेतलं त्याच्यात. आणि असं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ मळून घेते मी आता बट्ट्यांचं. आता बट्टीचं पीठ मळून घेते मी.
हे पहा, बट्ट्यांचे पीठ मळून घेतलं. तुम्हाला याच्यात दिसत असेल की हळद नाही असं. आता आपण वाफायला ठेवू तेव्हा बरोबर त्याच्यात आपल्याला हळद दिसेल. हे बघ, आपले Vange पण आता एका साईडला झालेले आहे. हे पहा किती मस्त, थोडंसंच पाणी टाकलेलं होतं मी, त्याच्यातच आपले Vange झालेले आहे. आता एक कुकर उतरून घेते. डाळ पण झालेली आहे आपली, गरम झालेली आहे. आता कढईत पाणी ठेवलेलं आहे, खाली वरती चाळणी ठेवलेली आहे. बट्ट्यांचा असा गोळा घ्यायचा थोडासा, असं लाटून घ्यायचं. हे पहा, आता आपण लाटून घेतलं आहे आणि याच्यात आता थोडंसं तेल टाकायचं आणि तेल लावून असं हे गोल हे करून मग आपले बट्टे घालून घ्यायचे. याच्यात आता 2 बट्ट्या होतील आपल्याला. हे पहा, असं मी कधी करत नाही आहे बट्ट्या घरी, पण आता माझ्याकडे बट्ट्यांचं पीठ नव्हतं त्याच्यामुळे, नाही तर आम्ही रेडीमेडच बट्ट्यांचं पीठ घेऊन येतो. हे पहा, आता बट्ट्या झालेले आहे माझ्या सर्व. आता आपण या चाळणीवर वाफायला ठेवून घेतो. हे पहा, बट्टे झालेले आहे आपले आता. त्यांना मी आता कट करून आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बट्टे तळून घेऊ आपण आता. मस्त आपले असे लालसर थोडेसे खरपूस मस्त असे बट्टे भाजून घ्यायचे आपल्या. हे पहा, आपले ते बट्टे झालेले आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे पहा, झाले आता माझे बट्टे तयार. हे पहा, तर बाकीचे मी तळून घेते. आणि हे पहा, कुल्लईंची पण भाजी सांगितली होती बनवायला. तर मग हे कांदा घेतलेला आहे मी कुल्लईंचा, आपले भिजत टाकले होते कुल्ले. हे कांदा टाकला, हळद टाकली तेलात आणि मिरची कुटलेली होती मी थोडीशी, लसणाची मिरची, ती मिरची टाकून घेतली. हे पहा, आता कुल्ल्यांचं हे होतं ते, त्याच्यात आपण आता मीठ पण टाकून घेतलं होतं मी आणि कोथिंबीर पण भिजत ठेवलेली होती मी थोडंसं पाण्यामध्ये. हे पहा, आता कुल्ल्यांची भाजी पण आपली तयार होते. हे पहा, आपली तर कुल्ल्यांची भाजी तयार झालेली आहे.